ये पहलवानों का आशीर्वाद देने जा रहे हैं.
वाह, कुस्ती चालू आहे. मॅट क्रमांक एक वर रोहित नेटवे सोलापूर जिल्हा आणि मुंतजीर सरनवाद धाराशिव.
चालू कुश्ती के पश्चात चंद्रहार नरड़े पुणे लाल पट्टी, सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
आणि technical fall win to blue costume Muntazir Sarnobat Dharashiv.
माती आखाडा क्रमांक एक वर सरपंच म्हणून सतीश मेत्रे सर, साईड पंच सचिन पाटील सर, आखाडा प्रमुख सतीश सूर्यवंशी सर आणि कंट्रोलर विनायक दादा पाटील. पुढची कुस्ती तयार राहायचं आहे. कौतुक डापळे कोल्हापूर लालपेठ आणि गौरव शिंदे सातारा निळेपेठ तयार राहायचं आहे.
हॅलो, मॅट क्रमांक दोन वरती चॅलेंज आलं होतं, झिरो डिसिजन रोल झालेला आहे blue two, challenge loss against one.
चालू कुश्ती के पश्चात चंद्रहार नरड़े पुणे जिला ये लाल पट्टी, सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
हॅलो, पुढची सेमीफायनल पैलवान चला.
तीन झिरो नो कुस्ती चालू आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
अरे क्या बात है, बहुत अच्छा.
हो, माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज
आठ सात से बढ़ती हुई कुश्ती.
सारंग सोनटक्के विजयी.
वनवे अहिल्यानगर विजयी.
चला पैलवान, दुसरी सेमीफायनल. शंकर बंडगर सोलापूर लाल कास्टूममध्ये या. सत्त्याण्णव किलो गादी विभाग दुसरी सेमीफायनल. रोहित सिंगाडे निळ्या कास्टूममध्ये या.
कौतुक डापळे कोल्हापूर लालपीत आणि गौरव शिंदे सातारा निळेपीत.
सारंग सोनटक्के फायनलला पोहोचला सत्त्याण्णव किलो गादी विभागामध्ये.
चला माती आखाडा क्रमांक एक वर सत्त्याण्णव किलो वजन गटातील स्पर्धकांनी तयार राहायचं आहे.
नवनाथ ढमाळ सर, नवनाथ ढमाळ सर
फिरोज दुसऱ्या राऊंडसाठी फिरोज शेख लातूर लालपीत, राहुल काळे वर्धा निळेपीत,
आले
अजय राजमाने सोलापूर जिल्हा लालपीत, दत्तात्रय खोत सांगली निळेपीत. सत्त्याण्णव किलो तयार राहायचं आहे.
आले आले.
चला पैलवान, दुसरी सेमीफायनल सत्त्याण्णव किलो गादी विभागाची आणखी एक तगडी लढत आली.
माती आखाडा क्रमांक एक वर सरपंच म्हणून विनायक पाटील सर, साईड पंच म्हणून
हॅलो,
कुणाल माधवे सर,
माती आखाडा दोन वर चॅलेंज आलं होतं. Zero decision red four challenge loss against one.
आखाडा प्रमुख म्हणून Keshav Botre sir आणि आखाडा नियंत्रक सतीश मेत्रे सर.
हॅलो, मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो सेमी फायनल इम्रान पठाण छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूम या अनिकेत माडवी कल्याण ब्ल्यू कास्टूम या. मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो सेमी फायनल.
सत्तानवे किलो के पहलवान सेकंड राउंड के लिए तैयार रहे.
दुसरी सेमीफायनल
सत्तानवे किलो के पहलवान सेकंड राउंड के लिए तैयार रहे.
हर्ष हर्षवर्धन पठाळे अहिल्यानगर लाल कास्टूम या.
नागनाथ मारुति शिंदे सोलापुर शहर लाल पट्टी, किरण सतीश मिसाळ मुंबई पश्चिम उपनगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
मंतुजीर सरनोबत धाराशिव निळा कास्टूम.
मैट क्रमांक अखाड़ा क्रमांक दो माटी विभाग. चालू कुश्ती के पश्चात चंद्रहार नरळे पुणे जिल्हा लाल पट्टी, सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे. छियासी किलो.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये कौतुक ढापळे कोल्हापूर जिल्हा विजयी.
सेमी फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती होणार आहे. शहाऐंशी kilo semi final. Imran Pathan Chhatrapati Sambhajinagar लाल कास्टूम या अनिकेत मांडवी कल्याण निळ्या कास्टूम या.
सत्त्याण्णव किलो फिरोज शेख लातूर लालफेत आणि राहुल काळे वर्धा निळपेत. चला माती आखाडा क्रमांक एक वर. अजय राजमाने सोलापूर लालपेत आणि दत्तात्रय खोत सांगली निळपेत तयार राहायचा आहे. Firoz Shaikh Latur first call.
सत्तानवे किलो के पहलवान सत्तानवे किलो सत्तानवे के जी सेकंड राउंड अखाड़ा क्रमांक दो माती विभाग नागनाथ मारुति शिंदे सोलापुर लाल पट्टी, किरण सतीश मिसाळ मुंबई उपनगर पश्चिम नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे. सत्तानवे किलो के सेकंड राउंड के लिए नागनाथ मारुति शिंदे सोलापुर शहर लाल पट्टी, किरण सतीश मिसाळ मुंबई उपनगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
Firoz Shaikh Latur लालफेत
Imran Pathan Chhatrapati Sambhajinagar लाल कास्टूम पहिला पुकार. अनिकेत मांडवी कल्याण ब्ल्यू कास्टूम पहिला पुकार.
राहुल काळे वर्धा निळेपेत.
शहाऐंशी किलो सेमी फायनल मॅट क्रमांक एक वरती.
डॉक्टर मेडिकल ऑफिसर अखाड़ा क्रमांक दो माती विभाग, यहां पर आइए आप.
राहुल काळे वर्धा निळपे चला. फिरोज शेख लातूर आला ना? फिरोज शेख वरात करा.
हाँ,
राहुल काळे वर्धा.
सरपंच म्हणून संभाजी पवार सर, साईड पंच अमोल फितवे सर आणि
समाप्त कुश्ती में बिरदेव बनसोडे सोलापुर ये पहलवान विजयी.
सात शून्य.
आखाडा प्रमुख म्हणून धनंजय महाडिक सांगली, कंट्रोलर म्हणून मंगेश डोंगरे सर, छत्रपती संभाजीनगर.
मॅट क्रमांक दोन वर स्कोर आहे सात शून्य.
फिरोज.